एकुरगावाडी येथील श्री तुळजाभवानी अनाथ अपंग आणि निराधार आश्रमशाळेतील बालकांना राखी पौर्णिमेचं औचित्य साधून जिजाऊ ब्रिगेडच्या वतीनं मुलांना राख्या बांधून बहिणींची माया देण्यात आली आणि रक्षाबंधनाचा सण साजरा करण्यात आला. एक राखी वंचित निराधार भावांसाठी हा उपक्रम जिजाऊ ब्रिगेडच्या वतीनं एकुरगावाडी बालगृहात साजरा करण्यात आला. यावेळी मुलांना राख्या बांधून त्यांना गोड खाऊचं वाटप करण्यात आलं. वंचित निराधार मुलांसोबत रक्षाबंधन साजरं करण्यात आलं. अनाथ, अपंग आणि निराधार बालकांच्या बहिणीची जागा जिजाऊ ब्रिगेडच्या पदाधिकारी आणि ग्रामशाखा महिलांनी घेतली. जिल्हाध्यक्षा रेखाताई पवार यांच्या संकल्पनेतून हा उपक्रम राबवला. रक्षाबंधन हा भावा बहिणींचा सण, परंतु निराधार वंचित भावांसोबत साजरा करून बहिणीची माया बालकांना देण्यात आली. यावेळी जिल्हाध्यक्षा पवार म्हणाल्या, अनाथ दिव्यांग मुलांनी टाळ्या वाजवून हसत आमचं स्वागत केलं. अशा दिव्यांग, मतिमंद आणि निराधार मुलांसाठी काहीतरी त्यांना थोडा तरी आनंद देता आला. यावेळी जिल्हा सचिव सत्यवती इंगळे, तालुकाध्यक्षा रजनी काळे, सचिव प्रीती जाधव, शहराध्यक्षा जमाबाई हराळे, चमाताई देशमुख, ज्योती राजपूत, निर्मलाताई देशमुख, ग्रामशाखेच्या पदाधिकारी आणि सदस्या उपस्थित होत्या. Gtv मराठी, जनतेचा बुलंद आवाज न्यूज चॅनलचे प्रतिनिधी विशाल देशमुख, तालुका उमरगा, जिल्हा धाराशिव.